आपण पाहत आहात Satyadarshan News.
अनंत राधिका अंबानीचा लग्नाचा शाही थाट. मुकेश अंबानी यांचा लहान मुलगा अनंत अंबानी बारा जुलै रोजी लग्नबंधनात अडकणार आहे. लग्नापूर्वीचे विधी देखील मोठ्या थाटात पार पडत आहेत. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. लहान मुलाच्या लग्नात अंबानी कुटुंबियांनी कोणतीच कसर सोडली नाही. मुकेश अंबानी यांनी अनंत आणि राधिकाच्या लग्नाची खास तयारी केली असून परदेशी पाहुण्यांनाही आमंत्रित केले आहे. एवढंच नाही तर त्यांच्यासाठी खास व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यांचं लग्न मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटर येथे होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोघांच्या लग्नात जगातील श्रीमंत उद्योजक आणि दिग्गज व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील लग्नाचं आमंत्रण निमंत्रण आहे. लग्नाचा सर्व ज लग्नाच्या सर्व जबाबदाऱ्या D A N D N A entertainment network private limited सांभाळणार असल्याची माहिती मिळत आहे. व्ही व्ही आय पी पाहुण्यांची ने आण करण्यासाठी फाल्कन दोन हजारसह शंभर प्रायव्हेट जेटची व्यवस्था करण्यात आली आहे. अनंत आणि राधिका फ्लॅश मॅ मॉबसोबत लग्नमंडपात एंट्री करतील. राधिका आणि अनंत सहाशे डॅन्सरसोबत डॅन्स करणार आहे, तर कोरिओग्राफर वैभव मर्चंट आहे. तर लग्नाच्या कपड्याबद्दल सांगायचं झालं तर सगळे आउटफिट सेलिब्रिटी डिझायनर मनीष मल्होत्रा यांनी डिझाईन केले आहेत. राधिका मर्चंट आणि अनंत अंबानी यांच्या लग्नात विविध प्रकारचे पदार्थ असणार आहेत. लग्नात शंभरहून अधिक आंतरराष्ट्रीय शेफ दोन हजार पाचशे पदार्थ तयार करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त अंबानी कुटुंबात होणाऱ्या शाही लग्नाची चर्चा रंगली.